लग्नाचा मुहूर्त ठरला आणि लग्न मंडप सजला, परंतु ऐन लग्नाच्या वेळी नवरदेव लग्न मंडपात हजर न झाल्याने त्यांच्या विरुद्ध जळगाव जामोद पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आल्याची घटना सव्वीस एप्रिल रोजी घडली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ खुर्द येथील सतीश नारळकर या तरुणाचा विवाह जळगाव जामोद तालुक्यातील सावरगाव येथील एका युवतीशी ठरला होता. लग्नाची बोलणी झाली, मुहूर्त ठरला, मंडपही सजला, परंतु ऐन वेळेवर नवरदेव लग्न मंडपात हजरच न झाल्याने विवाहासाठी जमलेल्या वराडी मंडळींसह सर्व ग्रामस्थांचा भ्रमनिराशा झाली आहे. या प्रकरणी आरोपी नवरदेव सतीश नारळकर, अरुण रामदास नारळकर, सत्यभामा अरुण नारळकर या तिघांनीही लग्ना अगोदर वधूकडील मंडळींना तीन लाख रुपयांची मागणी केली होती. पैशाची व्यवस्था करा व पैशाची व्यवस्था झाल्यानंतर आम्हाला फोन करा असे वरासह त्यांच्या आई वडिलांनी वधूकडील मंडळींना ठणकावले होते. पैशाची व्यवस्था झाल्यानंतर आम्हाला फोन करा, तेव्हाच आम्ही लग्न लावण्याकरिता सावरगाव येथे येतो, नाहीतर येणार नाही असा दम त्यांनी दिला होता. वधूकडील मंडळींची तीन लाखाची व्यवस्था झाली नाही म्हणून लग्न लावण्याकरिता आरोपीवर सतीश नारळकर व त्याचे आई वडील सावरगाव येथे लग्न मंडपात लग्न लावण्याकरिता आले नसल्याची तक्रार वधू पित्याने जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. या दाखल तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी नवरदेवासह त्यांचे आई वडिलांवर अपराध क्रमांक दोनशे त्रेपन्न दोन हजार चोवीस कलम चारशे सतरा, चारशे वीस, चौतीस भारतीय दंड विधानासह कलम तीन चार हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन विक्टरी मार्गदर्शनात पी एस I Yewale करीत आहेत. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.